नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshaprithviमध्ये तुमचं स्वागत करते. 2-3 दिवसापूर्वीच मी कर्नल RSN Singh यांनी विविध चॅनेल्सना जी मुलाखत दिली होती त्याच्यावर आधारित एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यामध्ये कर्नल सिंग यांनी सांगितलेलं होतं त्यानुसार पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचा जो साठा आहे त्याच्यावरती फार मोठा घाला घालण्यामध्ये भारतीय फौजांना यश आलेलं आहे असं त्यांनी विविध पॉइंट्स विशद करून सांगितलेलं होतं. हे जे सगळं त्याच्यामध्ये अर्थातच सरगोधाच्या जवळ असलेली जी किराणा टेकडी आहे त्या किराणा टेकडीच्या खाली भूमिगत असलेले साठे आणि मग त्याचा तिथे जाण्याचा मार्ग अवरुद्ध केलेला आहे किंवा येण्याचा जाण्याचा दोन्ही मार्ग अवरुद्ध केलेले आहेत, अशा पद्धतीचं सगळं वर्णन आपल्याला कर्नल RSN Singh यांनी दिलेलं होतं. त्यावर आधारित मी हा व्हिडिओ बनवला होता. आजच्या घडीला संपूर्ण देशामध्ये तुम्हाला दिसेल की अगदी मोठे मोठे पत्रकार जे आहेत त्या सर्वांनी या सगळ्या वर्णनावरती आक्षेप घेतलेला आहे आणि सिंग यांचं वर्णन बरोबर नाही असं सांगितलं जातंय. अर्थात सिंग यांनी जे काही सांगितलं त्याच्यावरती मी अजूनही भिस्त ठेवते आहे, कारण टॉम कूपर नावाचे जे परदेशी समीक्षक आहेत त्यांनी सुद्धा आपल्या विविध चॅनेल्सवरती, टीव्ही चॅनेल्सवरती येऊन जी मुलाखत दिली त्याच्यातही त्यांनी स्पष्ट केलं की तिरानामध्ये जे काही झालं त्याला सिंग जे म्हणाले त्याला पुष्टी देणारी विधानं टॉम कूपर यांनी सुद्धा केलेली आहेत. तेव्हा एक प्रकारे ज्याला आपण म्हणू नॅरेटिव्हचं थोडंफार युद्ध आहे, म्हणजे शेखर गुप्तांसारखा वरिष्ठ पत्रकार हा हे सगळं डिस्प्यूट करतो, त्यांनी मांडलेले मुद्दे सगळे चुकीचे आहेत असं मी म्हणत नाही, परंतु तरी सुद्धा आजच्या घडीला तरी निदान एक प्रकारची टसल दिसते. सिंग यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की मी जे मुद्दे मांडतो त्याला तुम्हाला अधिकृत पुष्टी मिळणं अवघड गोष्ट आहे, पण हे घडलंय ही वस्तुस्थिती आहे. आणि मग त्याच्याशी सुसंगत असलेले इतर ज्याला आपण परिस्थितीजन्य पुरावे म्हणतो ते त्यांनी तिथे सादर केले आणि ते मी माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितले. असो, पण एकंदरीतच त्यांनी अगदी तुम्हाला समजा 2-3 गोष्टींकडे त्यांनी जे लक्ष वेधून घेतलं त्याच्यातला एक महत्वाचा मुद्दा जो होता तो त्यांनी सांगितला तो नरेंद्र मोदी यांनी जे भाषण केलं आदमपूर एअरबेस वरती गेल्यानंतर, त्या भाषणामध्ये मोदींनी असं सांगितलं की इथून पुढे nuclear blackmail will not work, म्हणजे माझ्याकडे अण्वस्त्र आहेत अशी धमकी द्यायची, आम्हाला ब्लॅकमेल करायचं आणि आमच्याकडून काही काढून घेण्याचा प्रयत्न करायचा, या गोष्टींना यश येणार नाही. इतकं स्पष्ट विधान गेल्या 11 वर्षामध्ये मोदींनी कधीच केलेलं नव्हतं असं RSN Singh यांनी सांगितलं आणि ती मात्र वस्तुस्थिती आहे. त्याचखेरीज सुद्धा पाकिस्तानच्या एकंदरीत तुम्ही जर का हालचाली बघितल्यात की अचानक ते शांत झालेले तुम्हाला दिसतात कुठेही तुम्हाला, म्हणजे ते करतायत तिथे फाजीलपणे चालू आहेत की तिथे विजयाचा उन्माद आणि त्यांच्या लोकांना त्यांनी सांगितलेलं आहे आपण युद्ध जिंकलो वगैरे सगळं चालू आहे, ती वस्तुस्थिती आहे. पण तरी सुद्धा जी गुरगुर गुरगुर कुरकुर कुरकुर न करता इंडस वॉटर ट्रीटीसाठी आम्ही बोलणी करायला तयार आहोत आणि ह्याच्याबाबत भारताने बोलणी करावी म्हणून स्पष्ट भूमिका पाकिस्तानने घेतलेली आपल्याला दिसते. तेव्हा काहीतरी तर घडलेलं आहे, नेमकं काय घडलंय कदाचित आपल्याला माहिती नसेल, पण काहीच घडलं नाही असं म्हणणं ही सुद्धा अतिशयोक्ती ठरेल असं मला वाटतं. आणि एक्झॅक्टली ह्याच मुहूर्तावरती बघा, तुम्ही कल्पना करा की सिंग म्हणतात की आधी तुम्ही सगळी पाटी सपाट केली पाकिस्तानची आणि त्यानंतर मग अमेरिकेने फोन करून सांगितलं की हा ठीक आहे बाबा, आता तह करा, ह्याच्यामध्ये पुढे जाऊ नका, तुमचे संघर्ष हा आता थांबवा सध्याला, याची काही गरज नाहीये वगैरे वगैरेची मध्यस्थी केली गेली असा जो दावा केला जातो तो आपल्या सगळ्या ऍक्शन्स पूर्ण झाल्यानंतर आलेला दावा आहे. हा RSN Singh यांचं जे म्हणणं आहे ते अतिशय वाजवी आहे, कारण जर का अमेरिकेला मध्यस्थी करायचीच असती तर त्यांनी ती अगोदर सुद्धा करू शकले असते. जे आपण केलं ते घडलं ह्याची खात्री झाल्यानंतर मध्यस्थीसाठी अमेरिका पुढे आली, ही गोष्ट जी आहे ती कायम आपल्याला लक्षात ठेवायला लागेल अशातली आहे. आणि मग असा विचार येतो की ह्याच्यानंतर अर्थात ट्रम्प यांनी आता गल्फ कंट्रीज म्हणजे आखाती देशांमधल्या काही देशांना आता भेट दिली आणि त्याच्या ह्या भेटी अशाच होत नसतात, त्यांची तयारी बरीच महिने केली जात असते. आणि या भेटींमध्ये ट्रम्प सौदी अरेबियाला गेले आणि अन्य देशां, कतार सर्वात महत्वाचा कतार देश, या तिथल्या या देशांकडून त्यांनी काही 1 ट्रिलियन जवळजवळ मला वाटतं 1.3 ट्रिलियन डॉलरच्या ज्या ऑर्डर्स आहेत त्यांनी खिशात टाकल्यात आणि साहेब आता अमेरिकेकडे निघालेले आहेत अशी वृत्त आहेत. आणि तिथून त्यांनी बऱ्याच मला वाटतं सिरियामध्ये जो पूर्वाश्रमीचा अल कायदाचा आणि आत्ताचा त्यांचा सर्वे सर्वा झालेला जुलानी ह्यांना सुद्धा ट्रम्प भेटले, त्याच्याशी हस्तांदोलन केलं. ह्या सगळ्यावरून एक मनामध्ये लोकांच्या आता खळबळ निर्माण झाली की ट्रम्पला नेमकं मध्यपूर्वेत करायचंय काय? म्हणजे आतापर्यंत ते ज्या त्या अगदी त्वेषानी आणि हिरिरीनी काही भूमिका मांडत होते त्या भूमिकांमध्ये काही फरक झालाय का? मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काही विशेष फरक झालाय असं नाहीये. मध्य पूर्वेच्या बाबतीत CIAचं जे काही धोरण होतं आणि बायडेनच्या काळात होतं तेच धोरण आज ट्रम्प राबवताना आपल्याला दिसत आहेत. ही वस्तुस्थिती आहे, नाहीतर मग जुलानींना ते भेटले असते असं नाहीये. कतारमध्ये सुद्धा ते गेले, सौदीत सुद्धा गेले. तेव्हा ही जी सगळी चरवी चरवण आणि सगळं चालू आहे त्याच्यातून दिशा आपल्याला जरूर कळली पाहिजे.
याच्यानंतरचं जे शीर्षकामध्ये मी जे सूचित केलेलं आहे की पाकिस्तान नंतर आता ट्रम्पनी रोख वळवला आहे तो इराणकडे वळवलेला आहे. आणि त्याचं कारण काय की संपूर्ण इस्लाम जगतामध्ये दोनच देश असे होते की ज्यांनी अणु विकासामध्ये काही म्हणजे त्या इंडस्ट्रीच्या विकासामध्ये काही प्रगती केलेली होती. एक होता अर्थातच पाकिस्तान, जो अगदी शेवटापर्यंत पोहोचला आणि त्यांनी अण्वस्त्रांची निर्मिती केलेली होती. दुसरा आहे इराण. असं म्हटलं जातं की आज युरेनियम समृद्ध करणं ही एक महत्वाची प्रक्रिया आहे आणि तो एक मोठा टप्पा असतो आणि ते समृद्धीकरण जे आहे त्याचे शुद्ध युरेनियम करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये इराण अजून हा वेपन्स ग्रेड म्हणजे तुम्ही अण्वस्त्र बनवू शकाल इतक्या शुद्धतेचं युरेनियम त्याला अजून एनरिच युरेनियम त्यांना बनवता आलेलं नाहीये. तर समृद्ध युरेनियम पर्यंत इराण पोचलेला नाही असे रिपोर्ट्स आहेत, परंतु अन्य रिपोर्ट्स असं सांगतात की इराण अगदी जवळ पोचलेला आहे, तो काही महिन्यातच ते करेल वगैरे वगैरे. ह्या डिस्प्यूटमध्ये आपण जाऊ नये कारण त्याच्यामधून काही विशेष निष्पन्न होणार नाही. पण पाकिस्तानचा बंदोबस्त केल्यानंतर आता संपूर्ण मुस्लिम जगतामध्ये अशा प्रकारे जसे ते ब्लॅकमेल करतात, मोदींनी सांगितलं तसाच इराण सुद्धा करू शकतो. त्याच पद्धतीने त्यांनी एकदा हमासला इस्रायलवर सोडलं, एकदा हुदींना सोडतात, तिथून हिजबुल्लाला सोडत होते. तेव्हा ह्या जे कायमचं जे अस्थिरतेचं वातावरण मध्यपूर्वेमध्ये आहे ते ट्रम्पना नको आहे, कारण त्यांचा हेतू जो आहे त्यांच्या दृष्टिकोनामध्ये बिझनेस वाढवणं, व्यापार वाढवणं आणि त्याच्यातून अमेरिकेला स्थिर करणं, अमेरिका मोठी करणं हे त्यांनी ध्येय स्वीकारलेलं आहे. मध्य पूर्वेतले अनेक राज्यकर्ते सुद्धा याच दिशेने विचार करताना आपल्याला दिसतात आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन जर काही पावलं उचलली असतील तर त्याच्याबाबत आपल्याला आश्चर्य वाटायला नको. आता जर का इराण सोबत काय करायचं हा प्रश्न आहे. गेल्या वेळेला इराणवरती ट्रम्प यांनी अत्यंत कसून अनेक बंधनं लादलेली होती, ती आता होणार आहेत का, की नवा अणुकरार होणार आहे? तर त्याच्यावरचा इनपुट असा आहे, NBC नावाचा जो चॅनेल आहे अमेरिकेमधला, त्यांनी असं वृत्त दिलेलं आहे, अली शमखानी हे इराणचे जे टॉप लीडर आहेत खामेनी, त्यांचे ऍडव्हायझर आहेत असं मानलं जातं, सल्लागार, ज्यांच्या सल्ल्याने खामेनी ह्या अणुप्रश्नावरती विचार करत असतात. तेव्हा त्यांनी NBCशी बोलताना असं सांगितलं की इराण अमेरिकेसोबत अणुकरार करायला तयार आहे.
आणि आम्ही आमचा जो सगळा कार्यक्रम आहे तो शांततामय कामांसाठी आम्हाला अणुऊर्जा वापरायची आहे, आम्हाला शस्त्रास्त्र बनवायची नाहीत, परंतु या दृष्टिकोनातून आम्ही अमेरिकेशी बोलणी करायला तयार आहोत असं शमखानींनी NBC ला सांगितल्याचं वृत्त NBCने दिलेलं आहे. तुम्ही जर का इतर कुठचे चॅनेल बघायला जाल तर इतरत्र तुम्हाला ही बातमी दिसणार नाही, परंतु NBCने दिलेली असल्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं ही महत्वाची गोष्ट आहे. तर ह्याच्यामध्ये इराणनी मी सांगितलं त्याच्याप्रमाणे इराण काय काय तयार करायला तयार झालेला आहे. आम्ही अण्वस्त्र कधीही बदलणार नाही असं अंडरटेकिंग इराण घ्यायला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांच्याकडे जे काही समृद्ध युरेनियम आहे, कुठल्या मार्गाने आलंय, त्यांनी स्वतः केलंय का कल्पना नाही, परंतु तो सगळा स्टॉक जो आहे तो आम्ही त्याची विल्हेवाट लावायला तयार आहोत. कदाचित ते अमेरिकेला हँडओव्हर करू शकतात किंवा आणखी कोणाला करू शकतात. त्याच्याबाबत करारामध्ये अटी येतील, त्याच्यानंतर आपल्याला समजेल. तिसरी गोष्ट अशी की इथून पुढे युरेनियमचं समृद्धीकरण जे आहे ते अशा पातळीवर आम्ही ठेवू की त्याचा फक्त नागरी वापरासाठीच आम्ही वापर करू शकू. त्याच्या पलीकडे जाऊन अण्वस्त्रांच्या पातळीवरचं समृद्धीकरण इराण करणार नाही असं पुन्हा एकदा आश्वासन दिलं जाईल आणि ती लिमिट आम्ही पाळू असं शमखानी यांनी सांगितलेलं आहे. इतकंच नाही तर आंतरराष्ट्रीय जे निरीक्षक आहेत, IAEA सारखी संघटना, त्यांना आमच्या देशामध्ये यायला आम्ही परवानगी देऊ आणि आमच्या सगळी जी आस्थापना आहेत, अणु आस्थापना, तिथे त्यांना इन्स्पेक्शन करायला आम्ही परवानगी देऊ. अशा सगळ्या अटी ज्या आहेत ह्या अली शमखानी यांनी NBCशी बोलताना सांगितलेल्या आहेत. परंतु ह्याच्या जोडीला इराणवरती जे आर्थिक निर्बंध घातले गेलेले आहेत ते मात्र अमेरिकेने उठवावेत अशी एक सार्थ अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. या आश्वासनांच्या बदल्यामध्ये आर्थिक निर्बंध सैल होतील आणि ते कसे होतील, पहिल्याच फटक्यात सगळे होतील असं नाही, एक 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 करत इराण अमुक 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 ज्या मानलेल्या गोष्टी आहेत त्या करतोय की नाही हे बघितल्यानंतर हळूहळू सगळे आर्थिक निर्बंध सैल केले जातील अशी आपण अपेक्षा करू शकतो. आत्ताशी कुठे हे प्रपोजलच्या ह्याच्या म्हणजे अली शमखानी यांनी जर का बाहेर NBC ला येऊन जर का मुलाखत दिली असेल तर आपण म्हणू शकतो बॅकडोर चॅनेलनी दोन्ही देशांमध्ये कदाचित बोलणी ह्याच्यावरती चालू असतील. आता ह्याला छेद देणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सुद्धा तिथूनच इराणमधूनच येत आहेत. उदाहरणार्थ इराणचे जे अणुप्रकल्पाचे प्रमुख आहेत मोहम्मद इस्लामी, त्यांनी 14 मे म्हणजे अगदी हार्डली आज 15 मेला मी रेकॉर्डिंग करते तेव्हा कालच्याच दिवशी त्यांनी असं सांगितलेलं आहे की इस्लामिक रिपब्लिक आमचं जे आहे आम्ही कधीही न्यूक्लिअर वेपनायझेशन म्हणजे अण्वस्त्र बनवण्याचा आमचा कार्यक्रम कधीही नव्हता.
ही वस्तुस्थिती आहे. परंतु आम्ही युरेनियमचं समृद्धीकरणाची आमची जी प्रोसेस आहे ती मात्र आम्ही कधीही सोडायला तयार होणार नाही. आता ही जी भूमिका आहे ती अर्थातच अली शमखानी जी भूमिका सांगतायत त्याच्याशी छेद देणारी भूमिका अशी ह्या मोहम्मद यांनी मांडलेली आपल्याला दिसते. त्याच्या पुढे जाऊन फॉरेन मिनिस्टर त्यांचे जे आहेत इराणचे अब्बास अराघची यांनी 11 मे रोजी म्हणजे 3 दिवसापूर्वी सांगितलं, Iran will never abandon its nuclear rights, indicating a firm stance on maintaining its nuclear program, though for peaceful purposes. आमचा अणु कार्यक्रम हा शांततामय वापरासाठी आहे आणि तो आम्ही सोडून द्यायला अजिबात तयार नाही आहोत असं ह्या परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतं. त्यामुळे एक प्रकारे तुम्ही बघा, कारण त्यांचा जो परराष्ट्र मंत्रालयाचा प्रवक्ता आहे त्यांनी सुद्धा we will not dismantle our nuclear program अशी ग्वाही दिलेली आपल्याला दिसते. तेव्हा शमखानी यांचं निवेदन आणि या अन्य उच्च पदावरचे जे त्यांचे अधिकारी वर्ग आहेत आणि महत्वाची पदं असलेले पदाधिकारी ह्यांच्यामधली जी तफावत आहे ती आपल्याला दिसून येते. परंतु एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की पाकिस्तानचा प्रश्न जो आहे तो मार्गी लावल्यानंतर अमेरिका आता इराणकडे वळलेली आहे आणि पावलं तुम्हाला सरळ दिसत आहेत, ते तिथे जाऊन आले तिथपर्यंत. ही काही केवळ बिझनेस डील्ससाठी ट्रम्प तिथे गेले होते असं नाही, पडद्याआड काय हालचाली झालेल्या आहेत ह्याची आपल्याला कल्पना येत नाही. कदाचित पुन्हा एकदा अब्राहम अकॉर्ड ही जी त्यांची कल्पना होती त्यांच्या पहिल्या कारकिर्दीमधली ती सुद्धा कार्यान्वित झाली असण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. तेव्हा ट्रम्प यांची मध्यपूर्वेची भेट जी आहे ती दिसताना आपल्याला व्यापार संबंधांसाठी झाली असं दाखवलं गेलंय, परंतु त्याच्या मागे ही राजकारणाचे जे पदर आहेत हे पदर सुद्धा लपून राहणार नाहीत. सरते शेवटी आयमेक ज्याला आपण म्हणतो इंडिया मिडल ईस्ट कॉरिडॉर जो आहे, जो युरोपपर्यंत जायचा आहे, त्याच्या सर्व्हायव्हलसाठी, त्याच्या एक्झिस्टन्ससाठी अमेरिकेला सुद्धा स्वारस्य आहे. सुएझ कॅनल मधून सगळा जो माल जातो त्याला एक पर्याय असला पाहिजे, दुसरा पर्यायी मार्ग उपलब्ध असायला पाहिजे आणि तो आयमेक असणार आहे. हायफा बंदरातून बाहेर पडतील. तसाच तिसरा मार्ग जो आहे तो बेन गुरियन कनाल जो आहे तोही एक नवा, पण तो गाझामधून जातो आणि तिथे गाझामध्ये अजून करार झालेला नसल्यामुळे तिथे लक्ष अजूनपर्यंत तरी केंद्रित झालेलं नाहीये. त्यामुळे विविध पर्याय उपलब्ध असणं हे कुठच्याही व्यापाराच्या दृष्टिकोनातून एक चांगली बाब असते आणि त्या दृष्टीने ट्रम्प प्रयत्न करतील याबाबत माझ्या मनामध्ये बिलकुल शंका नाही. आणि म्हणून आता पाकिस्तानचा प्रश्न संपला, पुढचा प्रश्न इराणचा आहे आणि तिसरं पाऊल जे आहे वामनाचं ते पडणार आहे ते नॉर्थ कोरियामध्ये, उत्तर कोरियामध्ये. याबाबत कोणाच्याही मनामध्ये काहीही शंका असायची गरज नाही. बघूया जसजसे पुढे जातील दिवस तसे एक लक्षात ठेवा, एका पाकिस्तानकडे अण्वस्त्र होती म्हटल्यानंतर त्याच्याकडून अण्वस्त्र विकत घेण्यासाठी इराण तयार होता, सौदी अरेबिया तयार होता, तुर्कस्तान तयार होता. आणि असं म्हटलं जातं की ते नूर खान जो विमानतळ होता तिथे हा कार्गो तयार होता. तो नेमका या तीनामधल्या कुठल्या देशाला जाणार होता मला कल्पना नाहीये, परंतु तिथे कार्गो तर निश्चित उपलब्ध होता असं RSN Singh यांनी सुद्धा सूचित केलेलं आहे. तेव्हा ट्रम्पनी जेव्हा पाकिस्तानचा सगळा प्रोग्राम जो आहे तो मोडीत काढलेला जर का असेल तर कदाचित हे तीन देश सुद्धा खट्टू होण्याची शक्यता आहे. इराणचा प्रोग्राम मात्र नष्ट होण्यामध्ये या तिघांनाही रस आहे, कारण इराण हा त्यांचा शिया असल्यामुळे प्रतिस्पर्धी आहे. अशी ती सगळी टसल आहे, परंतु ह्याच्यातूनच मार्ग निघत जाणार आहे. बघूया जसजसे पुढे सोल्युशन्स येतील त्याच्यावर आपण बोलू. परंतु इराणचे निर्बंध, आर्थिक निर्बंध कसे उठवले जातील, अर्थात त्यांनी हा करार केला तर, आणि हा पाकिस्तानच्या सगळ्या नाटकाचा हा पुढचा अंक आता लवकरच सुरू होईल अशी आता चिन्ह दिसायला लागली आहेत. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.